Preview.
मार्गी निघालेला नाही. अ, फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन बोलवतो म्हणून मुख्यमंत्री म्हणतात. आता जरांगे म्हण जरांगेने सरकारला इशारा दिलेला आहे, आरक्षण दिलं नाही तर येत्या निवडणुका ज्या होणार आहेत त्या होऊ देणार नाही.
सरकारला प्र हे प्रश्न चिघळवायचे आहेत, तेच आपल्याला पाहा पाहायला मिळालेलं आहे. अधिवेशनाच्या काळात आम्ही सरकारला सांगितलं की आपण जे तीनशे साठ कोटी रुपये मागासवर्गीय आयोगासाठी जे राखून ठेवलेले आहेत, पुरवणी मागण्यामध्ये घेतलेले आहेत, त्या माध्यमातून जातीनिहाय जनगणना राज्यामध्ये चालू करा. हे सगळे प्रश्न जातीनिहाय जनगणनेच्या माध्यमातून सुटू शकतात, पण सरकारला ते करायचं नाही, कारण की आर एस एसने जनगणनेचा विरोध केलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जे भाषण केलेलं आहे ते भाजप आणि आर एस एसचे स्क्रिप्ट आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.